मैना नायक असं या महिलेचे नाव आहे. मैनाच्या पतीचे बारा वर्षांपूर्वीच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. तेव्हापासून ती एकाकी आयुष्य जगत होती. मैनाला तीन मुली आणि एक मुलगा आहे. मैनाची मोठी मुलगी चौदा वर्षाची आहे. पतीच्या मृत्यूनंतर अवघ्या दोन महिन्यांची महिन्यांनी तिला दादरी या चारण येथील सुनील हा तीस वर्षाचा तरुण सापडला. पुढे काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मैना एके दिवशी सुनीलला भेटली तेव्हा ती चूरच्या जुन्या बस स्टँडवर बसमध्ये बसली होती. सुनील त्याच बसमध्ये बसला होता. बसमध्ये संभाषण सुरू असताना सुनीलने महिलेचा मोबाईल क्रमांक घेतला. दोघांमध्ये बोलणी सुरू झाल्यानंतर दोघेही एकमेकांच्या जवळ आले. त्यानंतर मैनाने सुनीलला लग्नासाठी प्रपोज केले. या निर्णयाने मैनाच्या सासरच्या मंडळींना राग आला, पण सुनील सुनीलच्या कुटुंबियाची इच्छा पूर्ण झाली. मैनाने सुनीलला सगळं स्पष्ट सांगितलं. सुनीलने त्याची प्रेयसी आणि तिचा तिच्या चार मुलांना सोबत ठेवण्याचे मान्य केले. लग्नाची तात्काळ शक्यता नसल्याचे पाहून दोघांनीही लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. सुनील हा पिकअपचा ड्रायव्हर होता. या निर्णयाविरोधात मैनाच्या सासरचे लोक पुढे आले. त्यांनी मैनाला पुन्हा लग्न न करण्याची धमकी दिल्यावर ती घाबरली, पण हिंमत हारली नाही. मैनाच्या या निर्णयाचा राग येऊन सासरच्यांनी तिला मारहाणही केली होती. पण तरीही ती प्रेमासाठी कुणापुढे झुकली नाही. मैना आणि सुनीलने पोलीस संरक्षण घेण्याचे ठरवले. त्यानंतर ती सुनीलसह एस पी कार्यालयात पोहोचली. मैनाने सांगितले की त्यांचे मूळ गाव तारानगर भागातील गोदास गाव आहे. सतरा वर्षापूर्वी चूरच्या बुटिया गावात तिचा विवाह झाला होता. लग्नानंतर तिला तीन मुली आणि एक मुलगा झाला. आता तिला फक्त सुनीलसोबत राहायचे आहे. नुकतेच तिने सासरचे घर सोडले आहे. सुनीलसोबत ती चूरला आली. येथे त्याला कोर्टात लव्ह इन रिलेशनशिपची कागदपत्रे मिळाली. सुनीलने सांगितले की त्याचे कुटुंबीय या नात्यामुळे खुश खूप खुश आहेत. वय किंवा परिस्थिती प्रेमाच्या आड येत नाही. प्रेमासाठी काहीही करण्याची जिद्द असेल तर माणसासमोर कोणीही टिकू शकत नाही. छत्तीस वर्षाच्या चार मुलांच्या आईने पिकअप ड्रायव्हरच्या प्रेमात पडून त्याच्याशी राहण्याचं ठरवलेलं आहे. यानंतर तिने समाजाशी लढायचे आणि त्याच्यासोबत राहायचे ठरवले. यानंतर ती तिच्या उद्देशात बऱ्याच अंशी यशस्वी झाली, पण तिच्या सासरच्यांनी तिची प्रेम कहाणी थांबवली. आता ही महिला अडचण दूर करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.